श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे. आपल्या प्रत्येक घरामध्ये एक छोटं का असं पण एक देवघर असतं. देवघराला खूप महत्त्व आहे. आपलं घर मोठं असो या छोटं असो आणि मंदिर जे आहे, आपल्या देवघर जे आहे, देव्हारा तो छोटा असो या मोठा असो, त्या घरामध्ये देवघर असतं. या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे. ज्या घरामध्ये किचनमध्ये म्हणजे आपले स्वयंपाक खोली आहे, स्वयंपाक खोलीमध्ये ज्या घरामध्ये स्वयंपाक खोलीमध्ये देवघर ठेवण्यात येतं त्याचे परिणाम आपल्या परि परिवारावर काय होतं काय होतात आणि कुटुंबावर आपल्याला काय भोगावे लागते. आणि जर किचनमध्ये आपण देवघर आपल्याला छोटी जागा असेल आणि किचनमध्ये आपल्याला काही म्हणजे आपल्याकडे काही हे विलाजच नसेल तर आपण कुठं ठेवावं, काही रस्ताच नाही आपल्याकडे, तर किचनमध्ये देवघर ठेवल्याने आपल्याला काय करावे या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. शास्त्रानुसार आपल्या घरामध्ये आपण देवघर किचन रूममध्ये ठेवावं की नाही ही सविस्तर माहिती देणार आहे. ही शास्त्रानुसार माहिती देते. याच्यावर तुमचंसुद्धा मत मला नक्की लिहून पाठवा. पूर्ण माहिती पहा. पूर्ण व्हिडिओ पाहायला आवडला तर शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. लाईक करायला एक सेकंड लागतो, ही कळकळीची विनंती आहे. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. मंडळी, घर मोठं असो या छोटं असो, एक छोटासा देवघर आपल्या देवघरामध्ये आपल्या घरामध्ये एक देव्हारा असतो. त्या देव्हारामध्ये आपलं कुलदैवत श्री गणेशा श्री गणेश, माता लक्ष्मी, विठ्ठल रखुमाई आणि आपले इष्टदैवत आपण त्यांची प्राणप्रतिष्ठा करून दररोज पूजा करतो. आणि दररोज पूजा केल्याने आपल्या गावा घरातलं वातावरण एकदम सक सकारात्मक ऊर्जा फैलते आणि सकारात्मक ऊर्जा फैलून आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न वाटतं. दररोजची देवपूजा केल्याने आपल्या मनाला तर प्रसन्न वाटतंच, पण देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्तसुद्धा होत असतो. असं घर पहिल्यापूर्वी एक काळ असा होता की एका काळामध्ये मोठे मोठे घर असायचे आणि देवघराला एक देव्हारा ठेवायला एक वेगळी एक स्पेशल एक खोली असायची. आता काळानकाळ असा आला की घर खूप लहान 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 होत चाललेले आहेत. म्हणजे जे पहिले कसे मोठे मोठे घर असायचे, आता मोठे घर नसताना आता लहान लहान म्हणजे एक रूमसुद्धा शहराच्या ठिकाणी एक छोटी रूमसुद्धा घ्यायला आपल्याला म्हणजे लाखो रुपये करोडो रुपये लागायलेत. म्हणजे एवढा फरक पडलेला आहे, काळांतर बदललेलं बदललेलं वातावरण आहे. पण मंडळी, शास्त्रानुसार खरंच घरामध्ये देवघर जो देव्हारा आहे तो किचनमध्ये ठेवणं अशुभ असतो असं म्हणतात. कारण तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती असेल तर नक्की सांगा, कारण ही माहिती मी खूप मेहनतीने घेतलेली आहे. आणि जसं की आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये गेल्यावर पण बरंच आपल्याला ज्ञान मिळतं, बरंच आपल्याला माहिती से मोठे जे सेवेकरी आहेत त्यांच्याकडून आपल्याला बरंच काही ऐकायला आणि बरंच काही आपल्याला वास्तुदोष आहे, आपलं जे घर आहे त्याच्यावर आपल्याला बऱ्याच समस्या आहेत आपल्या, त्या दूर होतात. ते ऐकून माहिती आणि आपल्याला उपाय माहिती पडले तर आपण तो नक्की उपाय करत असतो.
तर मग देवघर शास्त्रानुसार किचनमध्ये जर आपल्याला आता आपण शहराच्या ठिकाणी राहत असाल आणि शहराच्या कि ठिकाणी आपल्याला एक तर अशा या भागमभागीच्या वातावरणामध्ये म्हणजे किमती एवढ्या वाढलेल्या आहेत, प्रत्येक वस्तूच्या किमती म्हणजे आपल्या राशन पाण्यापासून, वस्तूपासून, भाजीपाल्यापासून तर घरापर्यंत खूप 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 किमती वाढलेल्या आहेत हे आपल्याला माहिती आहे. पण अशा याच्यामध्ये असं वाटते की आपल्याला एक छोटं का असणं घर असावं, पण ते घराचं स्वप्न पूर्ण होतं, पण घर अगदी छोटं असतं. घर होतं पण आपल्याला खुशी पण होती, पण देवघरामध्ये देवघर ठेवायला जागाच नसते. आपण विचार करतो देवघर कुठं ठेवायचं, कुठं ठेवायचं, इथं तर जागा नाही, या ठिकाणी नाही ठेवायचं, त्या ठिकाणी नाही ठेवायचं. शेवटी घर देव देवघर आपण किचनमध्ये म्हणजे आपल्या स्वयंपाक रूममध्ये ठेवायचा विचार करतो आणि स्वयंपाक रूममध्ये ठेवल्या जातो, कारण दुसरीकडे जागा नसते, हा आपल्याकडे ऑप्शनच नसतो. मग त्याच्यानंतर जर वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये देवघर ठेवल्याने हे शुभ असतं, पण किचनमध्ये देवघर ठेवल्याने आपल्या म्हणजे कुटुंबातील कुठला पण असा एक सदस्य असतो, असं शास्त्रानुसार म्हणतात की कुठलाही एका कुटुंबातील एका व्यक्तीला रक्ताशी संबंधित रोगाशी त्याला वारंवार त्याला सामोरे जावं सामोरं जावं लागतं, हे शास्त्र सांगतं. शास्त्रानुसार हे किचन घर किचन किचनमध्ये देवघर ठेवणं अशुभ मानलं जातं. दुसरी गोष्ट, किचनमध्ये आपण देव जेव्हा देव्हारा ठेवतो तेव्हा किचनमध्ये वारंवार आपली हालचाल असते, वारंवार आवाज येतो, वारंवार किचनमध्ये आपण जेव्हा म्हणजे सात्विक जेवण बनतो बनतं, पण आज पण काही घरामध्ये शक्यतो मांसाहार पदार्थ बनवले जातात. जेव्हा आता हे किचन आहे आणि किचनमध्ये देव्हारा आहे तर मांसाहार पदार्थ बनवताना तेवढी जर तेव तेवढा जो भाग आहे का तो सकारात्मकच्या ऐवजी नकारात्मक ऊर्जा तिथं तयार होते, त्याचा वास आहो आहे, परत ते टमाट आता पण आता एकादशी असू दे, आपला गुरुवार उपवास असू दे, आपण कोणत्याही देवाचा एखादं म्हणजे कुठलाही तुम्ही उपवास करत असेल तर एक धार्मिक पद्धतीच्या निमित्ताने आपण त्या दिवशी म्हणजे पूर्ण सात्विक जेवण जेवतो, आपण नाही ना तामिस अन्न खात नाही. तर देवघरामध्ये आपण मांसाहार शिजवल्या जातो आणि मांसाहार शिजवतो, हालचाल असते किचनमध्ये, आवाज असतो. देवमंदिर कशाला असतं? देवमंदिर हे शांततेचं प्रतीक आहे, शांतता. दुसरी गोष्ट, किचन घर आहे हे अग्नितत्वाशी संबंधित आहे. अग्नितत्व आणि सकारात्मक ऊर्जेमध्ये भरपूर फरक आहे. देवघरापासून देवघरामध्ये देवघर देव आपल्या घ घरामध्ये एक देव्हारा असल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरते आणि देवघरच किचनमध्ये असेल तर किचनमध्ये वारंवार होणारा आवाज, मांसाहार पदार्थ, हालचाल आपली सतत. परत जेव्हा महिलांना मासिक पाळी येते, मासिक पाळीमध्ये महिलांचं कळत न कळत देवावर सावली पडून म्हणजे पडतेच. परत किचनमध्ये आपला जा वारंवार जाऊन येऊन जाऊन येणं होतं आणि किचनच्या बाजू म्हणजे जे जेव्हा आपला देव्हारा असतो त्याच्या बाजूला एक दोन वस्तू आपली शक्यतो असते. म्हणजे देव्हारामध्ये नाही ठेवली तरी बाजूला असली तरी चुकून आपण त्याच्या बाजूला आपण हात नाही लावला तरी आपला म्हणजे आपली सावली पडते, हे अशुभ मानलं जातं. म्हणून किचनमध्ये मंदिर ठेवणं टाळावं. पुढची गोष्ट असं आहे की म देवघरामध्ये जेव्हा आपण किचनमध्ये असं स्टोरूम ठेवतो, आता किचन आहे, किचनमध्ये आपल्याला एक्स्ट्रा जागा आहे, तर तिथं नको त्या वस्तू ठेवण्यासाठी आपण एक स्टोरेज बनवतो. त्या घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे त्याला वारंवार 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 प्रत्येक अडचणीचा सामना करायला सामोरे जावं लागत असतं, असं शास्त्र सांगत असतं. आता चला, तुम्हाला घरं खूप छोटं आहे आणि आपल्याकडे काहीच म्हणजे रस्ताच नाही, लहान घर आहे आणि आपण शहराच्या ठिकाणी राहतो, भरपूर मेहनत पण करतो पण पैसा टिकत नाही आणि देवघर आहे पण देवघर आपलं काय आहे, दोनच खोल्या आहेत आणि दोन खोल्यामध्ये आपण समोरच्या खोलीमध्ये आपल्याकडे जागाच नाही देवघर ठेवायला, तेव्हा देवघर आपल्याकडे नाविलाजच आहे, तेव्हा आपल्याला किचनमध्ये ठेवायचं असेल तर काय करावं. ज्यांचं मंदिर देवघर म्हणजे किचनमध्ये म्हणजे स्वयंपाक रूममध्ये देवघर ठेवणाऱ्या सर्वांना माझी विनंती आहे, ही माहिती नक्कीच ऐका. ज्या लोकांचं किचनमध्ये देवघर आहे त्या लोकांनी काय काळजी घ्यावी. जर किचनमध्ये तुमचं लहान घर असेल आणि लहान घरामध्ये तुम्हाला स्वयंपाक रूममध्ये तुम्हाला देव्हारा ठेवायची वेळ येत असेल आणि तुमचा देव्हारा जर किचनमध्ये असेल तर त्यांनी हा महत्त्वाच्या सूचना नक्कीच लक्षात ठेवा. किचनमध्ये देवघर असेल तर ते ईशान्य दिशेलाच ठेवा. ईशान्य दिशेला देवी देवतांचा वास असतो, त्यांची हमेशा आपल्यावर कृपा राहते आणि तुमच्यासोबत जे म्हणजे कुठलेही आजार असतील आपल्या कुटुंबामध्ये कोणाला कोणाला तरी आजाराला सामोरे जावं लागत असेल ते आजार थांबून जातील. जी सकारात्मक ऊर्जा असते ती नष्ट न होता ती सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये हमेशा प्रवेश करत असते. कारण ईशान्य दिशा ही लक्षात ठेवा आणि ईशान्य दिशेलाच देवघर किचनमध्ये जर तुम्हाला विलाज नाही किचनमध्ये ठेवणाऱ्या लोकांसाठी माहिती आहे ते ईशान्य दिशेलाच ठेवा. दुसरी गोष्ट, देवघर जर तुम्ही किचनमध्येच ठेवायचं असेल तर देवघराला थोडा का होईना लाल रंग लावा. लाल रंग हा माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. लाल रंग सकारात्मक ऊर्जा पसरवतो आणि त्या किचनमध्ये जर तुम्ही कि देवघर ठेवत असाल तर वारंवार तुम्ही म्हणजे आपल्या घरामध्ये मांसाहार पदार्थ तुम्ही बनवत असाल, मांसाहार पदार्थ बनवणे टाळा. म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्हाला जे म्हणजे जे वाईट लहरी आहेत, जी नकारात्मक ऊर्जा आहे ती प्रसार करणं ती बंद होऊन जाते. म्हणून मांसाहार करणं टाळा. लाल रंग द्या मंदिराला, ईशान्य दिशाला मंदिर ठेवा. महत्त्वाची माहिती म्हणजे जेव्हा देवघर तुम्ही देव्हारा आपला किचन रूममध्ये ठेवत असाल त्याऐवजी आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण देवी देवतांचं इष्टदेवतांचं नामस्मरण करून एक जप बांधायचा आहे आणि देवघराला म्हणजे एक धागा धाग्यामध्ये आपले जेवढे आराध्य आहेत, कुलदेवता इष्टदेवतांचा आहे देवता आहे त्यांचं नामस्मरण एकच माळ करायची आहे. त्या धाग्यामध्ये देवघराच्या जे आपलं कुलदेवत आहे त्यांच्यासमोर धागा ठेवायचा आहे आणि मंदिराला तो धागा बांधायचा आहे. कुठलीही आपल्याला म्हणजे जी वाईट परिस्थिती, जे आपल्याला वाईट संकटाचा सामना करावा लागत असेल तर तो होणार नाही. दुसरी गोष्ट, वारंवार तुम्हाला देवघरामध्ये म्हणजे जाणं येणं जाणं येणं तुम्हाला मासिक असेल ते होत असेल तर देवघराला एक पडदा लावा. ह्या अशा गोष्टी जर टाळल्या तुम्ही तर तुमच्या देवघर किचनमध्ये असेल तर तुम्हाला सकारात्मक ऊर्जाचा प्रभाव होणार नाही.